हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळेला दुपारच्या जेवणातील किंवा सकाळच्या जेवणातील भात शिल्लक राहिलेला असतो, तर असा शिळा राहिलेल्या भाताचं काय करायचं किंवा शिळा राहिलेला भात कोण खाणार असा बऱ्याच वेळा आपणाला प्रश्न पडतो. तर या साध्या भातापासून खूप छान अशी तोंडाची चव वाढवणारा टेस्टी भात कसा बनवायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पटकन मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करते. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घातलेलं आहे. शिळ्या भातापासून बनवलेले बरेचसे प्रकार मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच जिरे घालायचे. जिरे फुलले की त्यामध्ये इथे पहा सुक्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत कट करून, एक 4-5 मिरच्या घेतलेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. तर मिरची यामध्ये घातली की थोडा वेळ ही परतून द्यायची आणि लगेचच कढीपत्ता यामध्ये घालायचा. अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढ्या साध्या पद्धतीने भाताची रेसिपी दाखवते. कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हे व्यवस्थित असं छान परतून घेतलेलं आहे आणि इथे मी लाल सुकी मिरची वापरले, तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तरीही तुम्ही घालू शकता. तर परतून झालं की यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. पाव चमचा हळद घालते आणि इथे मी कांदा किंवा टोमॅटोचा वापर केलेला नाही, फक्त भाजलेले शेंगदाणे थोडेसे घालायचे. खूप छान असा भात होतो आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा टोमॅटो वगैरे तुम्ही घालू शकता, पण साध्या पद्धतीनं बनवते त्यामुळे इथे मी कांदा टोमॅटोचा वापर नाही केला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भातामध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घातले. चांगलं मिक्स झाल्यानंतर हा जो आपण एकदम सुटसुटीत करून घेतलेला भात आहे तो भात यामध्ये घालायचा. एक मस्त असा सिक्रेट मसाला पण यामध्ये आपण घालणार आहोत. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्यवस्थित छान असा भात मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे परतून घेतला आहे व्यवस्थित. आणि मी म्हटलं होतं सिक्रेट मसाला घालायचा आहे, तर इथे बिर्याणी पुलाव मसाला घेतलेला आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा यामध्ये मसाला घालायचा. हा मसाला घातला ना बाकी कोणत्याही मसाल्याची गरज भासत नाही. चव तर एवढी भन्नाट लागते, खूप छान स्वाद पण येतो आणि चव पण छान लागते. नक्की असा फक्त 2-3 मिनिटात होणारा टेस्टी भात बनवून बघा. तर अजून एक सिक्रेट यामध्ये घालायचा आहे, पण त्या अगोदर व्यवस्थित भात छान असा मिक्स करून हे परतून घ्यायचे.
परतून झाल्यानंतर भरपूर अशी चिरलेली कच्ची कोथिंबीर घालायची, खूपच छान टेस्ट येते. भाताचे सुद्धा बरेचसे वेगवेगळे प्रकार तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटतील. तर कोथिंबीर सगळीकडे व्यवस्थित असे पसरून घेतल्यानंतर छान असं हे मिक्स करायचं आहे आणि बघा अगदी 2-3 मिनिटांमध्ये भात तयार झालेला आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.